Ekata-Akshaybhasha kathaspardha वीसशे पंचवीस यातील प्रथम क्रमांकाची कथा, शीर्षक तत् सुखे सुखित्वम्, लेखक सुजित काळे. वायूपेक्षा वेगवान कोण? गुगल मॅपमध्ये पत्ता टाकताना मेघाच्या मनात एक वाक्य चमकलं. ते वाक्य आणि व्यासूबाईने सांगितलेली महाभारतातली गोष्ट. गाडी अजून सुरूही नव्हती झाली तोच तिचं मन ऑरेगॉनच्या समुद्रकिनाऱ्यावर पोहोचलं, जिथं व्यासूबाईचं टुमदार घर आहे. त्या घराच्या परसदारी एक झोपाळा आहे. गाडीच्या सीटवर बसतानाच लहानपणी उन्हाळ्याच्या सुट्टीतल्या अनंत दुपारी मेघाने ज्या झोपाळ्यावर गोष्टीची पुस्तक वाचत घालवलेल्या त्या झोपाळ्यावर जणू ती हिंदोळे घेऊ लागली. आपण खरंच इतक्या वर्षांनंतर व्यासूबाईकडे चाललोय? का चाललोय? जॉर्जबद्दल सांगायला? मागचे काही दिवस मनात एकच तांडव, जॉर्ज. काय करू मी जॉर्जचं? व्यासूबाईकडे कदाचित याचं उत्तर सापडेल. महाभारतातली एखादी गोष्ट किंवा गीतेमधला श्लोक ती सांगेल आणि आपल्याला त्याच्या आधाराने निर्णय घेता येईल. पण मग असं करणं म्हणजे आपला निर्णय तिला घ्यायला लावणं नाही का? छे, तिला किंचित जरी तसं वाटलं तरी ती तिचं नेहमीचं वाक्य ऐकवेल. निर्णय तुमचा तुम्ही तो घ्यायचा असतो, तो योग्य किंवा अयोग्य नसतो. त्यामागे उभं राहून तो योग्य करून दाखवायचा असतो. इतक्यात मोबाईलवरचा अलार्म वाजला आणि तिची तंद्री भंगली. सहा वाजता उठायचं असं ठरवून तिने अलार्म लावला होता. पण जॉर्जचे विचार आणि इतक्या वर्षांनी व्यासूबाईला भेटायची ओढ यामुळे तिला रात्री झोपच लागली नाही. शेवटी वैतागून ती पहाटे पाचला उठली. तासाभरात आवरून तिला आता प्रवास सुरू करायचा होता. तिने अलार्म बंद केला. मनातली विचारांची गुंतागुंत थांबवून वर्तमानात यायचा प्रयत्न केला. तिच्या रूममेटला एक मेसेज पाठवला, मी चार पाच दिवस नसणार आहे, आणि गाडी ऑरेगॉनच्या दिशेनं सोडली. पाच सहा तासांच्या प्रवासानंतर ती व्यासूबाईंच्या घरासमोर थांबली. गॉगल काढून तिने दोन्ही हात चेहऱ्यावरून हलकेच फिरवले. गाडीतल्या आरशात पाहून केस आणि कपडे नीट केल्यासारखे केले. शेजारच्या सीटवरची सॅक उचलून ती घराच्या पुढल्या वऱ्हांड्यात आली. वऱ्हांड्याच्या एका बाजूला शुभ्र रंगाची लाकडी जाळी होती. त्यावर गोगलगाईच्या शंखाच्या आकाराच्या कुंडीतून वाढलेला मनी प्लांट कल्पकतेनं गुंफला होता.
जाळीच्या खाली कट्ट्यावर विविध रंगांचे आणि आकारांचे दगड, शंख आणि शिंपले ठेवले होते. व्यासूबाईकडे राहायला येणारे पर्यटक जाताना जणू त्यांची एक आठवण सोडून गेलेत. जाळीच्या टोकाला हवेच्या झुळकीने डोलणारी विंडचाईम मंजूळ किणकिणत होती. लालसर केशरी फरसबंदी पायवाट तिला जाळीच्या समोरील विटकरी दरवाजाकडे घेऊन आली. दरवाजाच्या बाजूला व्यासूबाईंचं आवडतं वाक्य सुबक अक्षरात कोरलेलं होतं, तत् सुखे सुखित्वम. व्यासूबाई म्हणजे मेघाच्या आईची आई, तिची आजी. मेघा लहान असताना तिला सांभाळायला कोणीतरी हवं म्हणून व्यासूबाई काही काळ मेघाच्या घरीच राहायला आली होती. तेव्हापासून मेघाचं आणि तिचं नातं दृढ होत गेलं. रात्री झोपताना व्यासूबाई तिला रामायण किंवा महाभारतातील गोष्टी सांगायची. त्या केवळ गोष्टी नव्हत्या, त्यात जगण्याचे धडे लपलेले असायचे. मेघाला तेव्हा नीटसं कळायचं नाही, पण आता जसं ती त्या गोष्टी आठवायची, नव्याने वाचायची, तिला त्यामागचा अर्थ कळायचा. इतकंच काय, घरात मेघाच्या आईबाबांमध्ये कधी वाद झाला किंवा त्यांना एखाद्या गोष्टीवर सल्ला हवा असेल तर व्यासूबाई नेहमी महाभारत किंवा भगवद्गीतेचा आधार घेत मार्गदर्शन करायची. त्यामुळे मेघाचे बाबा गमतीने त्यांना सासूबाई न म्हणता व्यासूबाई म्हणू लागले आणि हळूहळू तेच नाव घरात रूढ झाले. पुढे मेघानेही तिला आजी न म्हणता फक्त व्यासूबाई म्हणायला सुरुवात केली. आजीपेक्षा ह्या हाकेत जवळीक होती, आदर होता, सन्मान होता. दरवाजाच्या बाजूला लिहिलेलं ते वाक्य वाचल्यावर मेघाने दीर्घ श्वास घेतला. तिला आतून वाटत होतं, इतके दिवस ज्या प्रश्नांनी तिचं मन सैरभैर केलं होतं त्याची उत्तरं तिला इथे मिळतील. नाही मिळाली तर? पुन्हा सवयीप्रमाणे मान हलवून तो नकारात्मक विचार तिने झटकला. बेलकडे हात नेणार इतक्यात तिला काय वाटलं काय माहीत. सॅक तिथेच खाली टाकून ती घराच्या डाव्या बाजूच्या पायवाटेने कुंपणाच्या कडेने लावलेल्या फुलझाडांना गुंजारत परसदारी गेली. आपल्या लहानपणीचा झोपाळा पाहून येस असं स्वतःशी म्हणत तिनं आनंदानं एक गिरकी घेतली आणि पळत जाऊन झोपाळ्यावर बसली. हलकासा झोका भरताच वाऱ्याच्या झुळुकीने तिचे डोळे आपोआप मिटले. आजूबाजूचं सगळं विश्व जणू स्तब्ध झालं. आता फक्त तिचा श्वास आणि दूरवरून येणाऱ्या समुद्राच्या लाटा एवढाच आवाज होता. मन बालपणी गेलं. इथेच ती तासन तास पुस्तकं वाचत बसायची. इसापनीती, हॅरी पॉटर, शेरलॉक होम्स, कुठले कुठले कॉमिक्स आणि सगळ्यात आवडत्या भीम आणि अर्जुनाच्या गोष्टी. तिला जेवायला बोलवण्यासाठी आई आणि बाबा खूप हाक मारायचे, पण ती फक्त आले असं म्हणून पुन्हा पुस्तकात शिरायची. शेवटी तिचे बाबा तिला अक्षरशः ओढून घरात न्यायचे.
असं रे काय करतोस बाबा, मी नाही येणार. मेघाने चमकून डोळे उघडले. तिला क्षणभर वाटलं आपण इतकं नॉस्टॅल्जिक झालोय की लहानपणीच्या आठवणी स्पष्ट ऐकायला येत आहेत. तिने इकडे तिकडे पाहिलं, कोणीच नव्हतं. पुन्हा आवाज आला, मी नाही येणार, नाही येणार, नाही येणार. तू मला प्रॉमिस केलं होतंस यावेळी मला सर्फिंगला नेशील म्हणून. मला पाण्यात उतरायला किती भीती वाटायची, पण मी ते सगळं विसरले. तू म्हणालास म्हणून मी पोहायला शिकले. केवळ तू मला सुट्ट्यांमध्ये सर्फिंगला नेशील म्हणून. माहिती आहे ग बाळा, पण हवामान खूपच खराब आहे. बघ ना खिडकीतून किती मोठ्या लाटा येत आहेत. मग तू प्रॉमिसच का केलंस? प्रॉमिस केलं कारण आपल्याला वाटलं होतं की हवामान नीट असेल आणि आपल्याला जमेल, पण काही वेळा निसर्ग वेगळंच ठरवतो. पण मला प्रॅक्टिस करायची आहे. मला तो पॉपअप नीट जमवायचा आहे आणि मी तो मोठा बोर्ड वापरणार होते, तो निळावाला. हो, आठवतंय मला. आणि तू खरंच खूप चांगली करतेस पॉपअप. पण अजून थोडी तयारी हवी. सर्फिंग म्हणजे केवळ लाटांवर झुलणं नाही, त्यासाठी धैर्य लागतं आणि संयमसुद्धा. माझं धैर्य अजून वाढवायचं आहे ना, मग आजच जायला हवं. काही क्षण शांततेत गेले. बाबा, ती हलक्या आवाजात म्हणाली, पुढच्या वेळी मला नक्की नेशील ना? हो ग, नक्की. पुढच्या वेळी गाडी थेट किनाऱ्यावरच नेऊ. तू गाडीतून उतरून थेट लाटेवर स्वार हो. मेघाला वाटलं कदाचित व्यासूबाईंचे काही पर्यटक असतील. इतक्यात किचनमधून व्यासूबाई बाहेर आल्या. अगो बाई, कोण? मेघा? झोपाळ्यावरून झटकन उठून मेघा घराकडे धावत गेली आणि व्यासूबाईंच्या गळ्यात पडली. इतक्या दिवसांचा मानसिक ताण त्या मऊ मुलायम मायेच्या मिठीत विरघळला आणि अश्रुरूपाने गालांवरून ओघळू लागला. उगी उगी म्हणत व्यासूबाई बराच वेळ तिच्या केसातून हात फिरवत राहिली. मग हनुवटीला हलकसं धरून भुवया उंचावत डोळ्यांनीच विचारलं, कशी आहेस? मेघाने अश्रूंनी पाणावलेले डोळे किंचित मिटले. हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली, ठीक. सत्या, आम्ही निघतोय म्हणत एक चाळीशी पंचेचाळीशीचा पुरुष स्वयंपाकघरात आला. तो बहुधा मघाशी चाललेल्या सर्फिंग संबंधीच्या संभाषणातला बाबा असावा असा मेघाने अंदाज बांधला. निघालास? बरंय. पुन्हा कधी येशील? पुढच्या सुट्ट्यांमध्ये. मेलुनी? ती तर गाडीत जाऊन बसली सुद्धा. त्याने बाहेरच्या दिशेने हात दाखवत सांगितलं. सावकाश जा. सँडविचेस आणि कपकेक्स घे वाटेत खायला. हो, थोडी फळंसुद्धा घेतली आहेत.
सगळे वरांड्यात आले. जाता जाता तो जाळीजवळ थांबला. तिथे ठेवलेल्या एका निळसर दगडावरून त्यानं हात फिरवला. मग पुन्हा मागे वळून त्याने हात उंचावून अच्छा केलं. मेघानेही स्मित केलं, पण ती थोडी गोंधळलेली होती. गाडीत फक्त एक बाई बसलेली होती. मघाशी सर्फिंगला जायचंय म्हणत त्याच्या मागे टुमणं लावलेली त्याची मुलगी कुठे आहे असा प्रश्न तिच्या मनात आला. तिला वाटलं मागेच राहिली असेल, वॉशरूमला वगैरे गेली असेल, वरच्या मजल्यावरून येईलच आता. पण कोणीच आलं नाही. तो गाडीत बसला आणि ते दोघं निघून गेले. मेघाने प्रश्नार्थक नजरेने व्यासूबाईंकडे पाहिलं. व्यासूबाई, ती लहान मुलगी? तू दमली असशील, आधी थोडं खाऊन घे, आराम कर. अगं पण मेघा. ओके ओके, पण त्याने तुला सत्या का म्हटलं? माझं खरं नाव सत्या, सत्यवती, कौरव पांडवांची आजी. इथे देखील महाभारत. त्याच्या बाहेर काही आहे का या जगात? मेघाने स्वयंपाकघरात जाऊन सँडविचेसवर ताव मारला. थोडी वाईन घेतली. प्रवासाचा थकवा, थोडं खाणं आणि वाईन याने तिला गुंगी आली. ती खाऊन बाहेर कोचावर आडवी झाली. संध्याकाळी खट खट आवाजाने तिला जाग आली. आळस देत ती पुढच्या वरांड्यात आली. काय करतीयस व्यासूबाई? नाही, सत्या. सत्या कसं स्टायलिश वाटतं, ती हसून म्हणाली. बिरबलाची गोष्ट आठवते का तुला? कोणती ग? ती नाही का ज्यात अकबर बादशहा विचारतो आपल्या राज्यात आंधळे किती आहेत? I get it. मला दिसतंय तू जाळी नीट करतीयस. I was just, oh forget it. Me coffee करतीये, तुला हवी आहे? Why not, नेकी और पूछ पूछ. व्यासूबाई डोळा मिचकावत म्हणाल्या. हे घे, बोल. काय? जे बोलायला तू आलीयस इथे. मी नाही समजले. माझी आवडती नात अनेक वर्षांनी भेटायला येते आणि मग येताच गळ्यात पडून रडते. कसं गं तुला सगळं समजतं काही न सांगता? मग ऐक ना, माझ्या प्रश्नांची उत्तरं पण दे ना मला, मी ते न विचारताच. व्यासूबाईने उठून उभं राहत कमरेवर हात ठेवले. आता सांगणार आहेस? थोडा वेळ आढेवेढे घेत मेघा म्हणाली, सांगते सांगते. माझा एक मित्र आहे George. We are in a relationship. दोन एक वर्ष झाली असतील. जॉर्ज घटस्फोटित आहे. त्याला एक लहान मुलगा आहे, एरिक. एरिक सध्या आपल्या आईजवळ राहतो, म्हणजे जॉर्जच्या एक्स वाईफजवळ. दोन महिन्यांपूर्वी तिला कॅन्सर डिटेक्ट झालाय, बहुतेक लास्ट स्टेज. तिला इस्पितळात दाखल करणार आहेत लवकरच.
मग एरिक जॉर्जकडे राहायला येणार आहे, कदाचित कायमचा. आधी जॉर्ज त्याला एखाद्या विकेंडला भेटायला जायचा तरी माझी चिडचिड व्हायची. आता तर एरिक कायमचा सोबत राहील म्हटल्यावर त्याचा बराचसा वेळ त्याच्यासोबत आणि एक्स वाईफसोबत जाईल. I can understand that, पण माझ्या वाट्याला तो फारसा येणार नाही आता, या विचाराने माझी झोप उडाली आहे. शिवाय एरिक मला स्वीकारेल का, हाही एक मोठा प्रश्न आहेच. मला खरंच समजत नाहीये मी काय करावं. विचार करून करून डोकं फुटायची वेळ आली आहे. व्यासूबाई थोडा वेळ शांत राहिल्या. मग म्हणाल्या, जॉर्ज, विचित्र योगायोग बघ. सकाळी इथून जो मुलगा गेला त्याचं नाव देखील जॉर्जच. दरवर्षी जॉर्ज आणि मॅगी आपल्या एअरबीएनबीमध्ये सुट्टीला येतात. जॉर्ज मॅगीला घेऊन इथे येतो. मॅगी त्याच्याकडे सर्फिंगला घेऊन जायचा हट्ट करते. जॉर्ज हवामान, पाणी, थंडी असं काहीही कारण देऊन जायचं टाळतो. मॅगी रुसते, गाडीत जाऊन बसते आणि ते दोघं निघून जातात. मला काही समजलं नाही, असं का? आणि मॅगी, तू तर सकाळी मेलोनी म्हणालीस. पहिल्यांदा जेव्हा ते इथे राहायला आले तेव्हा तुझं सकाळी जे झालं तशी मी देखील गोंधळून गेले होते. पण मी काही बोलले नाही. जॉर्जला माझ्या हातचं मिरचीचं लोणचं आवडलं होतं. ते पाठवेन असं सांगत गेल्या वर्षी जाताना मी त्याला त्याचा पत्ता गेस्टबुकमध्ये लिहायला सांगितला. मग मी त्या पत्त्यावर एक पत्र पाठवलं. त्या पत्राला उत्तर आलं मॅगीचं. पाच वर्षांपूर्वी जॉर्ज, मॅगी आणि त्यांची दहा वर्षांची मुलगी मेलोनी तिघंही इथल्या एका किनाऱ्यावर सुट्टीसाठी आले होते. जॉर्जने मेलोनीला वचन दिलं होतं की सुट्टीत तो तिला सर्फिंग शिकवणार. ते ज्या किनाऱ्यावर गेले होते त्याच्या खोलीचा जॉर्जला अंदाज आला नाही म्हण की त्या दिवशी लाटाच प्रचंड उंच होत्या म्हण. एक लाट मेलोनीला ओढून घेऊन गेली कायमची. त्या घटनेनं जॉर्जला खूप मोठा धक्का बसला. तो पूर्णपणे खचला. घर, नोकरी, जेवण, झोप त्याला कसलीच शुद्ध उरली नाही. मॅगीने त्याला डॉक्टरांकडे नेण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. एक दिवस मॅगी त्याला सिनेमाला घेऊन गेली. एका छोट्या मुलीची आणि तिच्या वडिलांची कथा होती. तो सिनेमा पाहून जॉर्ज खळखळून हसला. मेलनी, मेलनी असं म्हणत शेजारी बसलेल्या मॅगीच्या हातावर टाळ्या देत राहिला. तुला माहिती आहे का, त्या चित्रपटात त्या लहान मुलीचं डबिंग कोणी केलं होतं? कोणी? मॅगीने. ती व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आहे. त्या भूमिकेसाठी तिने मेलोनीचा आवाज पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न केला होता. त्या क्षणापासून मॅगीने जॉर्जच्या जीवनात मेलोनीची जागा घेतली.
त्या दिवसानंतर जॉर्ज खूप बदलला. तो पुन्हा जबाबदारीने वागायला लागला, मेलोनीच्या बाबासारखा. मॅगीच्या मते जॉर्ज अजूनही त्या क्षणात अडकलेला आहे. दरवर्षी सर्फिंग टाळून त्याला वाटतंय तो मेलोनीला बुडण्यापासून वाचवत आहे. हे खूप दुःखद आणि विचित्र आहे व्यासूबाई, मेघा थोडा वेळ शांत राहून म्हणाली. आणि मॅगी? मॅगीने स्वतःची ओळख अशी सहज सोडली? कसं शक्य आहे हे? भगवद्गीता वाचलीस तर कळेल. प्रेमाची पहिली पायरी असते काम, मोह म्हण हवं तर. आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्याकडूनही तसंच प्रेम मिळावं, किंबहुना जास्तच, अशी या पायरीवर अपेक्षा असते. या पायरीवर एक भीती असते. आपला आवडता माणूस आपल्याला सोडून जाईल, आपल्यावरचं त्याचं प्रेम कमी होईल किंवा आपल्यालाच आपलंच प्रेम जपता येणार नाही, अशा अनेक शंका. त्यामुळे हे खूप थकवणारं असतं. I bet, Megha उद्विग्नपणे म्हणाली. पण हे प्रेमाचं अंतिम रूप नाही. प्रेमाची पुढची पायरी असते जिथे समोरच्याच्या वागणुकीवर, त्याच्या प्रतिसादावर काहीही अवलंबून नसतं. आपण फक्त प्रेम करत जावं, आपल्या अंतःकरणाशी प्रामाणिक राहून. समोरचा माणूस आपल्याजवळ असो वा नसो, आपल्यावर प्रेम करो वा ना करो, त्याचा आपल्या प्रेमावर परिणाम होऊ द्यायचा नाही. त्याच्या सुखातच आपलं सुख मानायचं. मॅगी प्रेमाच्या या पायरीवर आहे. त्यामुळे जॉर्जला सावरण्यासाठी ती हे करू शकली. अगदी स्वत्व गमवायलाही ती तयार झाली. हम्म, आणि मी अजून पहिल्याच पायरीवर आहे. मेघा जाळीजवळच्या दगडांवरून हात फिरवत म्हणाली आणि एकदम दचकून मागे वळली. मला जॉर्ज आणि मॅगीचा पत्ता देशील? कधी भेटेन त्यांना त्या बाजूला गेले की. व्यासूबाईंनी स्मित करत तिच्या हातात गेस्टबुक दिलं. हे घे, यात आहे पत्ता. दुसऱ्या दिवशी मेघा परत घरी चाललीये असं सांगून ॲस्टोरियाला जॉर्ज आणि मॅगीच्या घरी निघाली. त्यांच्या घरासमोरच्या रस्त्यावर गाडी पार्क करून एकदम घरात कसं जावं या विचारात असतानाच तिला जॉर्ज घराबाहेर येताना दिसला. गेटजवळून मागे वळून त्याने बाय मेलोनी म्हटलं. दार बंद झालं आणि गाडीतून बाहेर येत मेघा म्हणाली, तिचं नाव मेलोनी नाही, मॅगी आहे. जॉर्ज थांबला, थोडा गडबडला. सॉरी, तू कोण? पण त्याला आठवलं, तू काल सत्याच्या घरी होतीस. माझं नाव मेघा आहे आणि तू कितीही आजारी असल्याचं नाटक केलंस तरी मी ओळखलंय. तुला माहिती आहे ती मॅगी आहे, मेलोनी नाही. कारण जर खरंच तू तिला मेलोनी समजत असतास तर काल त्या निळ्या दगडावरून हात फिरवत थबकला नसतास. तो दगड मेलोनीचा आहे ना? की तिला निळा रंग आवडतो म्हणून तू तो समुद्रावरून घेऊन आलास?
सगळं खरं सांग, नाहीतर आत्ता इथेच मॅगीला हाक मारते. श्. जॉर्जने तिच्या तोंडावर हात ठेवला. Let us go somewhere else. ते जवळच्या कॉफी शॉपमध्ये गेले. जॉर्जने दोघांसाठी कॉफी मागवली. Megha, you are right. I have recovered now. मी औषधांवर होतो. गेल्या वर्षभरात माझ्या प्रकृतीत खूप फरक पडला आहे. एक दिवस मला स्वतःलाच जाणवलं की मी भूतकाळात अडकून मेलोनी आणि मॅगीच्या आयडेंटिटीमध्ये गल्लत करतोय. मला खूप वाईट वाटलं मॅगीबद्दल. तिला माझ्यामुळे खूप काही सहन करावं लागलं. त्या दिवशी मी ठरवलं होतं की घरी जाऊन तिची माफी मागेन. पण जेव्हा घरी गेलो ती कोणाशी तरी फोनवर बोलत होती. मी जॉर्जशी लग्न केलं तेव्हा तो खूप केअरलेस होता, बेपर्वा, भरकटलेला. आमच्यात पैशांवरून, त्याच्या लहरी स्वभावावरून खूप भांडणं व्हायची. पण जशी मेलोनी झाली तसा तो हळूहळू बदलायला लागला. जबाबदारीने वागू लागला. माझ्या आयुष्यात असा प्रेमळ बाप मी पहिल्यांदाच पाहिला. पण बहुधा देवाला हे मान्य नव्हतं. त्याने आमच्याकडून मेलोनीला हिरावून घेतलं. जॉर्ज पूर्णपणे कोलमडला होता. पण आता आता तो माझ्यातच मेलोनीला पाहतो. मला तिच्यासारखंच जपतो. या प्रेमळ जॉर्जला मला परत गमवायचं नाही. तेव्हा प्लीज अजून कुठल्याही ट्रीटमेंट सजेस्ट करू नकोस. माझा जॉर्ज मला असाच हवाय, मेलोनीच्या बाबाच्या रूपात. तूच सांग, आता मी तिला खरं कसं सांगू? मेलोनी गेली हा धक्का तिनं कसा पचवला मला माहिती नाही. पण आता जर तिला कळलं की मी ठीक झालोय आणि गेल्या सहा सात महिन्यांपासून नाटक करतोय तर तिचं काय होईल? आता मला तिची मेलोनी म्हणूनच काळजी घ्यावी लागणार आहे. हे ऐकून मेघा निशब्द झाली. काहीही न बोलता ती तिथून निघून गेली. हायवे वनवरून ती घरी परतत होती. अश्रू थांबत नव्हते. उजव्या बाजूला गडद निळ्या प्रशांत महासागरात सूर्य मावळत होता. लाटांचा अखंड गजर सुरूच होता. इतके दिवस ह्याच लाटांसारखे विचार मेघाच्या मनात आपटत होते. मागे जात होते, दुप्पट उसळीने पुन्हा येत होते. पण व्यासूबाई, मॅगी आणि जॉर्ज यांनी तिला लाटांपलीकडचा सूर्य दाखवला होता, जो आज मावळेल पण उद्या पुन्हा आकाशात येईल. उष्णतेने, प्रकाशाने जगाला नवी उमेद देईल. He is going to show up every damn day, no matter what. मेघाने स्वतःशी निश्चय केला. जॉर्ज, मी आपल्या प्रेमाची पुढची पायरी चढणार आहे. तुला तुझ्या मुलाची आणि बायकोची काळजी घेण्यात मी पूर्ण साथ देणार आहे, मनापासून. George, I am gonna show up every damn day, no matter what, and be with you. कारण तत् सुखे सुखित्वम.